अनेक वर्षांपासूनचे शेजारी, चांगले मित्र, मात्र याच मैत्रीत आडवं आलं ते प्रेम. आणि याच रागातून पुण्यातल्या आंबेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका तरुणाचा धारदार शस्त्रांनी भर दिवसा खून करण्यात आला. आरोपींनी पळून जाण्याचा प्रयत्नही केला, मात्र पुणे पोलिसांनी अवघ्या काही तासात दोन्ही आरोपींना अटक केली. नेमकं हे प्रकरण काय समजून घेणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. जावेद ख्वाजा मिया पठाण असं या सगळ्यामध्ये खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. ही खुनाची घटना जरी पुणे शहरामध्ये घडलेली असली तरी याची सुरुवात मात्र नांदेडमधून झाली. नांदेडच्या भोकरमध्ये जावेद पठाण आणि संदीप भुरके या दोघांचीही घरं अगदी जवळजवळच होती. दोघेही शेजारी असल्यामुळे या दोघांची पहिल्यापासूनची ओळख होती, मैत्री होती. असं असताना संदीपची सख्खी बहीण असलेली जी तरुणी होती, ही तरुणी जावेदच्या प्रेमात पडली. सुरुवातीला ओळख झालेली होती, मैत्री होती, त्यानंतर या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. गेल्या काही दिवसांपासून या दोघांचे सुद्धा प्रेमसंबंध सुरू होते. मात्र ज्यावेळी या दोघांच्या प्रेमसंबंधांबाबतीत घरी कळलेलं होतं त्यानंतर घरच्यांचा तीव्र विरोध होता. मात्र तरी सुद्धा प्रेम केलेलं होतं आणि लग्न करायचं होतं, यासाठी जावेदनं संदीपच्या बहिणीला नांदेडमध्ये म्हणजे नांदेडच्या भोकरमध्ये जिथे ती राहत होती तिथून तिच्या राहत्या घरून पळवून आणलं आणि पुण्यातल्या नरे परिसरामध्ये हे दोघेही राहायला लागले. ज्यावेळी आपली बहीण पळून गेलेली आहे हे संदीपला समजलेलं होतं, त्यानंतर तो प्रचंड अस्वस्थ होता, तणावात होता आणि तितकाच संतापलेला सुद्धा होता. काही दिवसांपासून तो बहिणीचा शोध घेण्याचा प्रयत्न करत होता. त्यानंतर त्याला असं कळलं की आपलाच मित्र असलेल्या जावेद बरोबर आपली बहीण जी आहे ती पुण्यामध्ये वास्तव्याला आहे. मग पुण्यातला या दोघांचा ऍड्रेस त्याने शोधला. ओमकार किरकण नावाच्या आणखी एका साथीदाराला सोबत घेतलं आणि 2 दिवसांपूर्वी तो पुणे शहरामध्ये दाखल झाला. नऱ्याच्या ज्या परिसरामध्ये हे दोघे सुद्धा वास्तव्याला होते तिथे पोहोचल्याच्या नंतर सुरुवातीला जावेद आणि संदीप आणि संदीप बरोबर आलेला ओमकार या दोघां तिघांमध्ये प्रचंड वाद झाले, शाब्दिक बाचाबाची झाली. त्याच्यानंतर हाणामारीवरती हे सगळं प्रकरण आलं. मात्र त्यानंतर या दोघांनी मिळून जावेदवर धारदार शस्त्रांनी वार केले. त्याच्या डोक्यावर, शरीरावर, विविध अवयवांवरती त्याला गंभीर स्वरूपाचे इजा झालेल्या होत्या, जखमा झालेल्या होत्या. असं सगळं असताना रक्तबंबाळ अवस्थेत असलेल्या जावेदला घेऊन रुग्णालयामध्ये शेजारचे सगळे लोक पोहोचलेले होते. मात्र तत्पूर्वीच त्याचा मृत्यू झालेला होता. या सगळ्यानंतर आता हे जे दोन्ही आरोपी होते संदीप आणि ओमकार या दोघांनी सुद्धा पुण्यातून पळ काढण्याचा प्रयत्न केला. भोकरमध्ये ज्या ठिकाणी हे वास्तव्याला होते त्याच ठिकाणी पळून जाण्यासाठी हे दोघेही पुण्यातून निघाले. तोपर्यंत पुण्यातल्या आंबेगाव पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातली FIR जी आहे ती दाखल झाली होती. पोलिसांनी तातडीने या दोन्ही आरोपींचा शोध घ्यायला सुरुवातही केली.
सुरुवातीला आरोपी पुण्यात नाहीयेत हे जेव्हा पोलिसांना कळलं, त्यानंतर पोलिसांनी CCTV असतील किंवा CDR असतील, मोबाईलचे लोकेशन्स असतील, अशा सगळ्याच पद्धतीने यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि अवघ्या काही तासांमध्येच नांदेडमध्ये पोहोचलेल्या या दोघांनाही पुणे पोलिसांनी ताब्यात घेऊन पुन्हा एकदा पुण्यात आणलंय. त्यामुळे अशा पद्धतीने आंतरधर्मीय प्रेमविवाहातून झालेलं हे जे काही हत्याकांड होतं ते उघडकीस आणण्यात आता आंबेगाव पोलिसांना यश आलंय. दोनही आरोपी या सगळ्या प्रकरणामध्ये अटकेत आहेत आणि त्यानंतर आता या आरोपींना नेमकी कशा पद्धतीची शिक्षा सुनावली जाते आणि कोर्टात हे प्रकरण कशा पद्धतीने स्टँड करतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.